मी अतुल किशोरराव वाकडे, पुलगाव धन्वंतरी टीम इथे काम करतो आहे. आज आपण आलेलो आहोत झडशी ह्या गावामध्ये. माझी धन्वंतरी माझा विश्वास ह्या टायटल अंतर्गत आपण आरोग्याच्या चर्चा करत आहे डॉक्टर कांचन महेशकर मॅडम सोबत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपलं नाव काय
माझं नाव डॉक्टर कांचन म्हैसकर आहे. अ, मी शतायू मल्टीस्पेशालिटी क्लिनिक अ, इथे कार्यरत आहे. म्हणजे माझं स्वतःचं क्लिनिक आहे झडशी टाकळी इथे, वर्धा.
आणि किती वर्षापासून आपण इथे प्रॅक्टिस करताय?
अ, मला अराउंड चार वर्ष झाले आहेत इथे क्लिनिक आहे माझं.
अच्छा अच्छा, ॲलोपॅथी प्रॅक्टिस करता
ॲलोपॅथी आणि आयुर्वेदा दोन्ही सोबत.
दोन. हा, तुमचं बेसिक एज्युकेशनच ते झालंय.
येस.
मॅडम, मी ऐकलंय की तुम्ही कुठेतरी ॲज अ लेक्चरर किंवा प्रोफेसर असं ऐकलंय मी, जस्ट I don't know.
हा, मी हा मी ॲज अ असिस्टंट प्रोफेसर म्हणून अ, अ, भोपाल इथे अ, सत्यसाई कॉलेजला जॉईन आहे अकॅडमिकमध्ये.
अच्छा,
येस, आयुर्वेदामध्ये.
आयुर्वेदामध्ये चांगलं आहे हँडरायटिंग आणि तुम्ही believe करता आणि आपल्या भारताची परंपराच आहे, आयुर्वेद आपल्या भारतानेच दिलं आहे.
Yes yes
मॅडम, ॲक्च्युली आशिष नगराळे सरांनी सांगितलं आहे की तुम्हाला तुमच्या आईवर थायरॉइडवर एक सुंदर रिझल्ट भेटला आहे. आपण आपल्या दर्शकाला ते शेअर करू शकता?
yes yes sure sure sure. Actually माझ्या आईला अ, गेल्या अ, वीस वर्षापासनं हायपरथायरॉइडचा प्रॉब्लेम आहे. Means that is a goitre, means enlargement of thyroid gland. तर ते असं कंटिन्यू थायरॉइडचं आउटग्रोथ असतं. मीन्स लेफ्ट लोब, राईट आणि लेफ्ट लोब असे दोन थायरॉइड ग्लँडचे लोब्स असतात. त्याच्यामध्ये तिचा लेफ्ट लोब जो आहे तो थोडा एनलार्ज झालेला आहे आणि ते असं नॉर्मल नॉर्मली आपण जर बघतोय तर ते असं नॉर्मली वाढलेलं दिसतं. ठीक आहे. त्याच्यामुळे अं, तसं ॲज सच मी तिला आधीपासून कधी थायरॉक्स मेडिसिन चालू नाही केली होती, कारण अं, तिला बाकी आणखी भरपूर सारे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यामुळे मला ते कॉम्प्लिकेशन्स नको होते. त्याच्यामुळे तिला नॉर्मली मी आयुर्वेदामध्ये कांचनार गुग्गुळ अं, फक्त दोन दोन टॅबलेट सकाळ संध्याकाळ चालू केलेले आहे. बट आता आशिष अं, त्याच्यामुळे नॉर्मल होतं लेवल, थायरॉइड प्रोफाईल नॉर्मल होतं. त्याच्यानंतर अं, आ- माझे भाऊ आणि मेडिकलमध्ये आ- आशिष नगराळे यांनी धन्वंतरी प्रॉडक्ट्स जे कम्प्लीट आयुर्वेदा बेस्ड प्रॉडक्ट्स आहे त्याचे रिझल्ट्स मला असं वाटले वाटलं की ते एकदा तरी आईवर ट्राय करून बघावं. तर अ, आईला मी गेल्या एका महिन्यापासून थायरॉक्स टॅबलेट चालू केलेली आहे त्याची आणि अ, मला एक बऱ्यापैकी रिझल्ट भेटलाय. म्हणजे तिचं जे अ, वाढलेलं जे लोब होतं त्याची साईज एकदम थोडीफार कमी झाल्यासारखी वाटते आहे. तर अ, मला असं वाटते की रिझल्ट हंड्रेड पर्सेंट येईलच. आणि आयुर्वेदा म्हटलं तर पूर्ण विश्वास आहेच माझा, कारण बिंग आयुर्वेदिक फिजिशियन मला असं वाटते की सगळ्यांनी अँशियंट टाइमपासून आयुर्वेदा चालू चालत आलेली रीत आहे, तर ती आता सगळ्यांनी फॉलोअप करायला पाहिजे. कारण ॲलोपॅथी जे आहे त्यांनी भरपूर सारे कॉम्प्लिकेशन्स दिसत आहे आणि Ayurveda has no no any side effects, it is safe for human health. So मला असं वाटते की आयुर्वेदामध्ये धन्वंतरीचे जे प्रॉडक्ट्स आहे ते सगळ्यांनी यूज करायला पाहिजे आणि त्याचे बेनिफिट्स पण भरपूर सारे आहे आणि हंड्रेड पर्सेंट त्याचे रिझल्ट पण.
मॅडमची स्माईल किती सुंदर आहे बघा. आणि ऍक्च्युली ही स्माईल आलीच त्याच्यामुळे की कारण मॅडमला त्यांच्या आईमध्ये रिलीफ मिळाला आहे.
Yes
आता ते ऍज अ डॉक्टर म्हणून बोलल्या, पण त्यांची स्माईल एक मुलगी म्हणून आपण इथे पाहू शकतो. धन्वंतरी खरंच ट्रस्टवर्दी आहे. माझी धन्वंतरी माझा विश्वास हे जे टायटल आहे ते खरंच सार्थक आहे. आणि मध्यंतरी मॅडमशी, डॉक्टर कांचन मॅडमशी माझी चर्चा वारंवार होत असते. त्यांनी इतक्या आनंदात मला सांगितलं की सर, मला आईवर हा रिझल्ट मिळाला, याचा फायदा मी बऱ्याच रुग्णांवर करणार आहे.
yes
आणि त्यांनी पुन्हा एक दुसरा टॉपिक घेतला, आता मला काम करायचं आहे फर्टिलिटीवर. बघा, एकवीस शतक आहे, सगळं केमिकल, सगळं फास्ट फूड वगैरे खाऊन खूप सारे चेंजेस होत आहे ह्युमन बॉडीमध्ये किंवा महिलामध्ये, आहे की नाही?
yes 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 common झालेलं आहे.
हा प्रॉब्लेम आता कॉमन झालेला आहे. आणि तो मला खूप आनंद झाला की कारण तुम्ही एकदा आपल्या चर्चा चालू असताना तुम्ही म्हटलं की सर, आता मला यावर थोडं फोकस करायचं आहे.
येस,
हे बाकीच्या सगळ्या लोकांसाठी खूप मोठी हेल्प होईल.
हां,
आणि धन्वंतरी तर आहेच, माझा विश्वास माझी धन्वंतरी.
येस, मी ऍक्च्युली मी आता सगळ्या रुग्णांना पण म्हणजे चालू केलेले आहे धन्वंतरीचे प्रॉडक्ट्स आणि चांगले रिझल्ट आहे. त्या दिवशी जस्ट माझ्याच रिलेटिव्ह मध्ये, ऍक्च्युली माझी आजी आहे ती, त्यांना नी जॉईंट पेन आहे, that is a osteoarthritis, there are decrease in synovial fluid in knee joints. तर असा कळकळ आवाज येतो आहे त्याचा. तर मी ऑस्टिओआर्थरायटिस मध्ये ऑर्थोरिच वगैरे चालू केलेलं आहे आणि सोबत सोबत इन्क्लुडिंग पंचकर्म पण चालू केलेलं आहे.
ओके ओके,
मीन्स जे ते जानू बस्ती वगैरे चालू केलेलं आहे, ऑइल पोरिंग अँड ऑल. तर मला असं वाटतं सोबत थोडं पंचकर्म पण चालू केलं तर त्याचे रिझल्ट तर फास्ट आहेच. तर बघू आता, जर दोन दिवस झाले त्यांना ट्रीटमेंट चालू केलेली आहे, होप सो त्यांना हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटेल.
बरोबर, छान. आणि थायरॉइडचे जर पेशंट आले तर डेफिनेटली तुम्ही ते ट्रीट करणार.
येस, बिलकुल, डेफिनेटली,
मग हा व्हिडिओ जिथे जिथे जाईल तिथे तुमचा नंबर पाहिजे आहे ना, तुम्ही प्लीज तुमचा नंबर शेअर करा.
बिलकुल बिलकुल बिलकुल. माझा नंबर आहे eight three seven nine eight double six seven four five. हा माझा पर्सनल नंबर आहे. कोणतेही पेशंट असेल किंवा रिलेटिंग टू थायरॉइड तर मी त्यांना नक्कीच सजेस्ट करेन आणि त्यांना काउन्सिलिंग करेन.
धन्वंतरीच्या मेडिसिन बद्दल आपण समाधानी आहे ओव्हरऑल, आपण असं म्हणू शकतो.
येस, बिलकुल बिलकुल बिलकुल.
मग माझ्यासोबत म्हणाल का, माझा विश्वास माझी धन्वंतरी.
माझ माझा विश्वास माझी धन्वंतरी.
धन्यवाद डॉक्टर कांचन.
धन्यवाद, धन्यवाद.